तुम्हाला त्वचारोगाचा त्रास आहे आणि त्याकडे तुम्ही दुर्लक्ष करत असाल तर निश्चित हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. नमस्कार, मी डॉक्टर लक्ष्मीकांत गरड. आज तरुणाईंमध्ये झपाट्याने मोठ्या प्रमाणामध्ये त्वचेचे विकार आपल्याला दिसून येत आहेत. यामध्ये प्रामुख्याने खाज, खरूज, गचकरण, एक्झिमा, इसब आणि सोरायसिस हे प्रमुख त्वचेचे विकार आपल्याला दिसून येत आहेत. यामध्ये जर विचार केला तर त्वचेचे विकार होण्याचे जे कारणे आहेत ते अनेक आहेत. त्यामध्ये आहाराच्या विसंगती, अर्थातच दूध आणि नॉनव्हेज सोबत खाण्यात येणे, दूध आणि कांदा सोबत खाण्यात येणे किंवा चपातीसोबत वांग्याची भाजी खाण्यात येणे, त्याचबरोबर दुधासोबत मुळा खाण्यात येत नाही, ह्या अनेक जर आहाराच्या विसंगती जर आपण करत असाल तर सावधान, आपल्याला त्वचारोग होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर त्वचारोग हा संसर्गजन्य रोग देखील आहे. एकमेकांची कपडे वापरणे, एकमेकांच्या काही वस्तू वापरणे याने देखील आपण त्वचा रोगाला बळी पडू शकता. आणि महत्त्वाचं कारण असं की आपल्या शरीरातील वाढतं युरिक ॲसिडचं प्रमाण हे देखील तितकंच गांभीर्याने आपल्याकडे या गोष्टीकडे पाहावे लागणार आहे. येत्या 2012 पासून मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्येच नव्हे तर अगदी भारताभरामध्ये त्वचा रोगाने अगदी थैमान घातलेलं आहे. यामध्ये एक्झिमा आणि सोरायसिस हे फार चिवट रोग आहे. आपण अगदी अनेक पद्धतीचे उपचार घेत आहात. अनेक आमच्याकडे ज्यावेळेस पेशंट येतात त्यावेळेस ते सांगतात की अनेक उपचार घेतलेले आहेत आणि आम्हाला आराम देखील पडलेला आहे, पण तो आराम फक्त तात्पुरता स्वरूपाचा आम्हाला पडतो आहे आणि वारंवार अगदी 2 महिन्याने 3 महिन्याने परत आम्हाला त्या त्रासाला सामोरे जावं लागत आहे. याला समूळ नाहीसं करणारं अतिशय प्राचीनयुक्त आयुर्वेदिक आपण आपल्या निसर्ग उपचार केंद्रामार्फत जी औषधी तयार केलेली आहे तिने अगदी एक्झिमा असेल, खाज असेल, खरूज असेल, इसब असेल, नव्हे नव्हे तर सोरायसिसला देखील फरक पडलेला आहे. आणि प्रामुख्याने या औषधीची एक वैशिष्ट्य असं की एकदा त्वचारोग गेल्यानंतर आपल्याला परत या त्रासाला सामोरे जावं लागत नाही, कायमची तुमची या त्रासातून मुक्तता होते आणि हजारो पेशंट आपल्या या औषधीने या त्वचा विकारातून मुक्त झालेले आहेत. त्यामुळे लक्ष असू द्या, जर तुम्ही या त्रासाने त्रस्त असाल आणि याकडे जर दुर्लक्ष करत असाल तर निश्चित तुम्ही सावध व्हा, कारण याच्या वाढत्या स्टेज अतिशय भयानक आहे. त्यामुळे वेळेच आपण त्वचा रोगाला आवर घातला पाहिजे. आणि जर तुम्हाला या त्रासाने त्रस्त असाल तर निश्चित आमच्या निसर्ग उपचार केंद्राला भेट द्या आणि या त्रासाला करा कायमचा रामराम. धन्यवाद.